आणि आता थेट आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडे. विशाल, आज या आंदोलनातला रविवारचा हा दिवस, अजूनही एसटी कर्मचारी आपल्या विलिनीकरणाच्या मागणीवरती ठाम आहेत. काय म्हणजे आता आंदोलनाची पुढली दिशा कशी असणार आहे, काय म्हणतायत एसटी कर्मचारी?
विशाल, आपण पाहतोय की एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन जे आहे जवळपास आता बारा दिवस होत आले. एस टी कर्मचारी आझाद मैदानमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ज्यावेळेला एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाची हाक दिली होती त्यावेळेला आझाद मैदानमध्ये एक जवळपास तीस किंवा चाळीस कर्मचारी जे आहेत ते आंदोलनाला आले होते. आज बारा दिवसानंतर आंदोलनाची आपण जर व्याप्ती बघायला गेलं तर शेकडोच्या संख्येनं एस टी कर्मचारी जे आहेत हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत, आझाद आझाद मैदानमध्ये आलेले आहेत. ह्या दोन दिवसामध्ये जवळपास सहाशे एस टी कर्मचारी जे आहेत ते आझाद मैदानमध्ये दाखल झाले आहेत. त्यामुळे आता जर आपण हे आंदोलनाची तीव्रता जर पाहायला गेली तर कुठेतरी ही आंदोलनं चिघळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एस टी कर्मचारी जे आहेत ते स्वतःच्या मागणीवरती ठाम आहेत आणि आपण पाहतोय की अनेक ठिकाणी एस टी जी आहे ती पोलीस बंदोबस्तामध्ये बाहेर काढण्याचा प्रकार सुद्धा राज्य सरकारकडनं केला जातोय. या सगळ्या गोष्टीला एस टी कर्मचारी जो आहे तो विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि माझ्यासोबत खूप सारे असे एस टी कर्मचारी जे आहेत हे जे आझाद मैदानमध्ये आलेले आहेत, आपल्या मागणीसाठी जे आहेत हे एस टी कर्मचारी ठाम असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण का बारा दिवसाची लढाई ही कोर्टात गेलेली आहे आणि उद्या या बाबतीत एक निर्णय जो आहे तो येऊ शकतो. जर हा निर्णय एस टी कर्मचाऱ्यांच्या विरोधात न्यायालयाचा आला तर भूमिका काय असणार आहे?
प्रथमतः न्यायदेवतेवरती विश्वास आहे आणि न्यायालयीन लढाईमध्ये जे लढा देत असताना सदावर्ते सर जे आहेत जे न्यायालयीन लढा लढत आहेत, लढाई तर हरणारच नाही, पूर्ण प्र ताकदीने पूर्ण क्षमतेने उतरलेलो आहे आणि आम्ही विचारच करत नाही की आमची लढाई आम्ही हारू. जे न्यायालयाने जे आमच्यासाठी निर्णय दिले ते आमच्यासाठी सकारात्मकच निर्णय असेल आणि आमच्यासाठी विजयाची ज्योत असेल. विजय ज्योतीचा जर आम्ही अपेक्षा करत असू तर हरण्याचे निगेटिव्ह विचार आमची विचारधाराच नाही आहे. त्यामुळे हरणे हा आमच्यासाठी म्हणजे उद्याचा दिवस जो आहे तो आमच्यासाठी स्वातंत्र्य दिवस असेल आणि उद्या ह्या आझाद मैदानामधून आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्या दिवशी जर आपण बघा स्वातंत्र्य दिनाच्या एक जे गीत आपण गायलं जातो, जनगणमन अधिनायक राष्ट्रगीत गायलं जातं, तर उद्या सकाळी आठ वाजता या आझाद मैदानामधून आम्ही आझाद होणार आहे आणि राष्ट्रगीत उद्या ह्या आठ वाजता मैदानातून एक नवीन संदेश देणार आहे की आझाद मैदानातून राष्ट्रगीत आम्ही शांततेत आणि एक भावना ज्या होत्या आमच्या की जनगणमन अधिनायक जय हे यातून आम्ही व्यक्त करणार आणि न्यायालयीन लढाई आम्ही हरणार नाही, शंभर टक्के ठाम विश्वास आहे. परंतु जर न्यायालयीन लढाई जरी आम्ही जरी आमच्या विरोधात जरी न्यायालय जरी निर्णय जर चुकीचा जरी आला तरी आझाद मैदान आमच्यासाठी आजही खुला आहे आणि उद्याच्या निर्णयात देखील खुलं आमच्यासाठी राहणार आणि आमची लढाई अजूनही लढ.
विलीनीकरणासाठी ठाम असणार आहेत. आज आपण पाहिले की अनेक ठिकाणी एस टी जी आहे ती पोलीस बंदोबस्तात काढण्याचा प्रकार जो आहे तो धुळ्यामध्ये झाला. कुठेतरी ह्या तुमच्या आंदोलनाला दडपशाही केली जाते. एकीकडे एस टी जे आहेत त्या डेपोतनं बाहेर काढल्या जात आहेत आणि तुमचं आंदोलन या ठिकाणी चालू झाले.
आता कसं आहे, थोडा आवाज बसलेला माझा, तरी बोलतो मी, प्रयत्न करतो. शेवटी सरकारची इच्छाशक्ती या गोष्टी सर्व हँडल करण्याची. जर सरकारने व्यवस्थित मनावर घेतलं तर काही होऊ शकतं. एवढं घ्यायला काही कोर्टाच्या किंवा कुठल्याही सरकारच्या निर्णयाची आवश्यकता नाही. मुळात बघितलं तर उद्धव ठाकरे साहेबांनी आणि मंत्रिमंडळात सगळा विचारात घेऊन जर हा विलीनीकरण केला तर मुद्दा हा उद्याच्या उद्या एका मिनिटात सुटू शकतो, असं माझ्यावर ठाम मत आहे. हे कोर्ट हो हो बिलकुल.
मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे?
आणि त्यांनी हा सर्व मंत्रिमंडळ विचारात घेऊन हा निर्णय मांडावा. विनाकारण असं समिती कमिट्या करून कर्मचाऱ्याची दिशाभूल करू नये. समिती म्हणजे फक्त वेळकाढूपणा आहे, असं माझं मत.
तुम्ही आता जवळपास सगळेच कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी आलेला आहात. आत-, आता जर आपण या आंदोलनाची व्याप्ती बघायला गेली तर एक कालपासून मोठ्या संख्येनं या ठिकाणी कर्मचारी येत आहेत, काही कर्मचाऱ्यांना अडवलं जात आहे. आता इथून पुढची आंदोलने हिंसक असतील, वाटतंय उद्या न्याय मिळेल?
आम्ही तर आम्ही पूर्ण आशा लावून बसलेलो आहेत. सदावर्ते साहेब आमचे उच्च न्यायालयामध्ये आहेत, आम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला आहे आणि सर्व एकच नाही की लाख कर्मचारी आहेत ते आम्ही सगळे लढ्यासाठी उतरलेलो आहे या ठिकाणी. तर उद्याचा लढा हा उच्च न्यायालय काय देईल, जी काही समिती स्थापन केली त्यांनी, ते समितीचा नि-, प-, निकाल निगेटिव्ह येईल की पॉझिटिव्ह येईल ते काय आम्हाला माहिती नाही. पण आम्ही शासनात विलिनीकरण झाल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही, आम्ही ठाम मतावर आहोत.
तुम्ही ठाम भूमिकेवरती जरी असलात तरी परिवहन मंत्र्यांची जी ज्या प्रकारे वक्तव्य येत आहेत, मग खाजगीकरणाचा विचार असेल किंवा मग डेपोतनं बस काढण्याचा प्रकार असेल, कसं बघताय? परिवहन मंत्र्यांवरती तुमचा बिलकुल विश्वास नाहीये?
असं मला म्हणता येत नाही आहे परिवहन मंत्र्यावरती विश्वास नाही म्हणून, परंतु त्यांच्या न्यायदेवतेवरती विश्वास नाही आहे. चार पाच वेळेस त्यांनी आश्वासनं आम्हाला दिलेली आहेत की आमचं राज्य जर या ठिकाणी जर आलं तर आम्ही काय करू, शासनामध्ये विलीन करून घेऊ आणि राज्य सरकारचा दर्जा तुम्हाला आम्ही देऊ, हे वचननामा दिलेला आहे. आजचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत, आदरणीय आहेत, बाळासाहेब ठाकरेचे ते पुत्र आहेत आणि त्यांच्यावरती आमच्या सगळ्या महाराष्ट्राचा विश्वास आहे. त्यांनी खाली यावं, जसं बोलले तसं खाली यावं, या मैदानामध्ये यावं. हे लेकरं त्यांचे आहेत, इथं हिंसक कोणी काहीच वळण करणार नाही. आम्ही काय मागू लागलो, न्याय मागू लागलो, पोटासाठी आम्ही रडू लागलो, आम्हाला हिंसक वळण करायचं नाहीये. तुम्हाला न्याय द्या न्याय द्या म्हणून मागू लागलो. आम्ही पदराची झोळी करून तुमच्या पुढे पदर पसरायला लागलो. या ठिकाणी घरदार सोडून आम्ही इथं आलो, युद्ध करणे करता नाही. आमच्या लेकरा बाळाचं भवितव्य धोक्यात आहे. आठ हजार रुपयावर चार हजार रुपयावर ते भागत नाही. या ठिकाणी दहा हजार कर्मचारी या ठिकाणी आलेला आहे. पाणी आहे, प्यायला पाणी नाही, संडासची व्यवस्था नाही, वर आकाश आहे आणि खाली जमीन आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही जीवन काढतो. रात्री तीन वाजता पाऊस आला, ताडपत्र्या घेऊन तिकडे पळायला लागलं, त्या वडाच्या झाडाखालून खाली पाणी बदबद बदबद गळायला लागलं. हे सरकारचं कर्तव्य नाही. आम्ही त्यांचे लेकरं नाहीत का? आमच्यावरती त्यांचा विश्वास नाही का? त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला कुठेतरी थांबायला पाहिजे की नाही?
काय करायलेत माझे लेकरं म्हणून त्यांनी आईची भूमिका कधी दाखवाव का नाही, आणि त्यांनी आम्हाला विश्वासात घ्यावं. राज्याप्रमाणे जे वेतन आहे ते वेतन द्यावं. आम्हालाही माहिती आहे बारा आठवड्याचा कालावधी मागितलेला आहे. विलिनीकरण ही काही साधी सोपी दोन दिवसाची गोष्ट नाही आहे, त्याच्याकरता कालावधी लागतो. राज्याप्रमाणे आमचं वेतन पगार करावा आणि नंतर उर्वरित जे राहिलेलं आहे लेखी आश्वासन द्यावं. आम्ही एवढ्या एवढ्या दिवसामध्ये करून माझं सर्व कामगार उद्या एका पाच मिनिटाच्या आत हे मैदान खाली करायला तयार आहे. भीक मागायची नाही, आम्हाला हक्क मागायचे. आईच्या पुढे आम्ही पदर पसरलेला आहे, आईनं लपून ठेवू नये, या पदराखाली घ्यावं आणि स्तनपान करावं, बाळ गुटगुटीत होईल, आपल्या आपल्या घराला जाईल. हा सरकारला हात जोडून नम्रतेची विनंती आहे. बालक बापाची ताठीरी गे बापाशीच जेवू लागे, ते संतोषिली निवेगे मुखाची ओढवी. आम्ही जर हे आंदोलन केलं तर त्यांचा सुद्धा काय म्हणायचं, लेकरू रडल्याशिवाय आई पाजवत नाही, हा धर्म आहे. तसं आम्ही रडायलो आणि या सरकारला मागणी मागायला लागलो, आई खरंच आम्हाला खायला नाही का, तू कुठून तरी धावून ये आणि आमच्या लेकरा बाळाला खाऊ घाल. आमचा एवढा जीव तरस्त होऊन गेलेला आहे, काही जरी केलं तर आम्हाला काही होत नाही.
नाही, तुमची मागणी रास्त आहे, तुमच्या समोरच्या अडचणींची व्यथा तुम्ही मांडलेली आहात, पण ज्या पद्धतीनं या ठिकाणी राजकीय नेता येत आहेत, वेगवेगळ्या संघटना तुमच्याकडे पाठिंब्यासाठी येत आहेत, आज भाजपचे दोन नेते तुमच्या सोबत आहेत, सरकारचा एकही प्रतिनिधी फिरकत नाहीये, कुठेतरी काळजी नाही आहे सरकारला तुमच्याबाबत असं वाटतं?
हो, मग आम्हालाही तेच म्हणायचंय, नेते येतात म्हणजे काही त्यांनी आम्हाला शिकवण देऊ लागले नाहीत. दोन तीन दिवस आमचे कर्मचारी गेले, गेल्याच्या नंतर आम्हाला या ठिकाणी कोणी बी नाही. त्यावेळेला कोणीतरी आधार द्यावं, आधार त्यांनी दिला, घाबरू नका, तुमची लढाई आहे, तुम्ही लढत राहा, काही कमी पडलं तर तुम्हाला आम्ही सहकार्य करू. सहकार्याची भूमिका दाखवली. संघटनेच्या माध्यमातून आम्ही इथं आलेलो नव्हतो किंवा राजकीय पुढाऱ्याच्या दबावाला बळी पडून आम्ही या ठिकाणी आलो नाहीत. न्याय आणि हक्क मागण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमची पोटतिडकी आहे, एवढंच म्हणणं, वेळोवेळी वेतन आयोगाप्रमाणे वेतन द्यावं आणि उर्वरित दोन महिने लागू द्या, तीन महिने लागू द्या, चार महिने लागू द्या, लेखी आश्वासन द्यावं आणि आम्हाला आमच्या घराला पाठवून द्यावं, एवढीच मागणी आहे मायबाप सरकारच्या पुढे. एवढं तुम्ही काळीज पाषाणाचं कठोर करू नका, कुठंतरी लोण्याची भूमिका घ्या, मृदू व्हा आणि या सगळ्या बांधवाला तुमचे लेकरं समजून एक बारचं डिक्लेअर करून आम्हाला गावाकडे पाठवून द्या. आमची बी आता शक्ती क्षीण झालेली आहे, परंतु आमचं एकच म्हणणं आहे, इथं जर तुम्ही नाही जर दिलं तिथं तरी मरणार आहो आम्ही, कसं तरी मरणार आहे ना. मग या ठिकाणीच उपास मारा आणि मला तरी काही हरकत नाही. त्यांच्या जर अंतकरणात तेच असेल, माई जर लेकराला पाजवीत नसेल, माई जर आम्हाला टाकून देत असेल तर आमचा माईवरती पूर्ण विश्वास आहे. आम्हाला आज नाही तर उद्या तरी तिनं पदरात घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि न्यायदेवता आहे, तराजू त्यांच्या हातात आहे. न्यायावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. कुठं काही जरी झालं न्याय देवता कधी ढळत नाही. का तर त्यांच्या हातात आहे. आमचा संप्रदाय बोलतो, तुझी या सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी झालं नाही तुझी या सत्ते, वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता, कोण बोलईत हरी होईन. त्याच्या हातात सत्ता आहे मार्ग. त्या सत्तेचा उपयोग करावा आणि आम्हाला त्याच्या पदराखाली घ्यावं, एवढंच आमचं मागणी आहे. आम्हाला दुसरं काही सांगायचं नाही.
ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलात की वरती आकाश आहे, पाऊस रात्रीचा येतो, थंडी पडते, जी वाताहत होते ती आम्हीही पाहतोय. ज्या पद्धतीनं रात्री अपरात्री आता मुंबईमध्ये पाऊस पडतोय, थंडी असते, या सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांमध्ये तुम्ही फक्त एकटे नाही आहात, तुमचा संसार या ठिकाणी आणलेला आहात. फुटपाथवरती जेवण करताना आम्ही तुम्हाला पाहिलेलं आहे. लहान मुलं तुमच्याबरोबर आहेत, तुमची नातवंड या ठिकाणी आलेली आहेत. कुठेतरी या सगळ्या गोष्टी बघताना तुमच्या यातना ज्या आहेत त्या तुम्ही आज बोलून दाखवल्यात. सरकारनं आता कुठेतरी आझाद मैदानामध्ये आलं पाहिजे, तुमच्याशी कुठच्याही बंगल्यामध्ये किंवा सह्याद्री अतिथीगृहांमध्ये किंवा एसी याच्यामध्ये चर्चा करण्यापेक्षा ह्या उघड्या मैदानात चर्चा केली पाहिजे.
बातचीत केली पाहिजे, काही हरकत नाही. इथं येऊन जरी आम्हाला सांगितलं आणि लेखी आश्वासन दिलं तर आईला उघडं म्हणता येत नाही. शेतामध्ये जरी पदराखाली घेऊन पाजिले तर लेकरू आईला उघडं म्हणत नाही आणि घरामध्ये घेऊन जरी पाजिवले तर उघडं म्हणत नाही. आमच्यासाठी हेच बंगला आहे आणि आमच्या हेच स्वर्ग आहे. याच ठिकाणी जर आलं आणि आम्हाला जर सांगितलं, आश्वासन दिलं तर आम्ही सरकारशी कोणीही पावली बोलायला तयार आहोत आणि जे त्यांनी सांगितलं ना मान्य करायला आमच्या सर्वांच्या सहमतीनं आम्ही तयार आहोत. पण आमची एकच मागणी आहे, शासनाप्रमाणे आम्हाला पगार द्यावा आणि चार महिने लागू द्या, दोन महिने लागू द्या, लेखी आश्वासन द्यावं, आम्ही शासनामध्ये विलीन करून घ्यावं. मग या ठिकाणी बोला अथवा कोण्याही ठिकाणी बोला, आमचे कर्मचारी सर्वतोपरी तयार आहेत.
विलिनीकरणाच्या बाबतीत सरकारची जर आपण आत्तापर्यंत जर भूमिका बघितली तर कुठेही अशी पॉझिटिव्ह दिसत नाहीये किंवा होकारार्थी दिसत नाहीये. मग त्याला वेगवेगळे पर्याय दिले जात आहेत, खाजगीकरण दिलं जात आहे किंवा मग फक्त वेतन वाढवतो पण विलीक विलिनीकरण शक्य नाही म्हटलं जात आहे. भूमिका काय असणार आहे सरकारचं कुठचे ह्या सगळ्या बाबतीत जर परिवहन मंत्र्यांनी पहिल्या दिवसापासून जर आपण त्यांच्या एक पॉझिटिव्ह अप्रोचकडे बघितलं तर विलिनीकरण होऊ शकत नाही अशीच भूमिका केली जाते. डेपोतनं बस बाहेर काढल्या जात आहेत, तुम्ही आंदोलनावरती ठाम आहात. या सगळ्यामध्ये जरी तुमचा एक प्रश्न असला तरी प्रवासी जे आहेत या प्रवाशांची सुद्धा याच्यामध्ये वाताहत होते, तुमचीही होते ते स्पष्टपणे दिसतंय, प्रवाशांची सुद्धा तितकीच वाताहत होते. त्या बाबतीचा विचार करून कुठेतरी या सगळ्या बाबतीत सरकारनं कशी भूमिका घेतली पाहिजे किंवा उद्याचा दिवस कसा पद्धतीचा महत्त्व असणार आहे आणि जर या सगळ्या बाबतीत तुमच्या सगळ्याच गोष्टी विरोधात आल्या तर तुमची भूमिका काय असणार आहे, हे आंदोलन कशा प्रकारे असणार आहे?
आता आमची भूमिका काय असणार आहे सर, एकच सांगायचे, याला म्हणतात हट्ट. एक राजहट आहे, एक स्त्री हट आहे आणि एक बालहट आहे. हे कर्मचारी बालहट्टामध्ये आहेत, राजकर्ते राजहट्टामध्ये आहेत. तो राजाचा हट्ट आहे पण त्या ठिकाणी आईची भूमिका ते घेत आहेत. आमचाही हट्ट आहे पण आम्ही त्यांचे लेकरं आहोत.
राजानं आईनं कितीही जरी हट्ट केला तरी आईला एक दिवस त्या लेकराला पदराखाली घ्यावंच लागतंय. माझा विश्वास आहे भगवंतावरती, विश्वास आहे माझा न्यायदेवतेवरती. का केवढाही जरी मोठा पैलवान जरी असला आणि बापाच्या पदराला का लेकरानं धरलं तर बाप पाऊल पुढे टाकत नाही. का तर त्या लेकरावरती असणारी माया आहे. आम्ही कितीही जरी हट्ट केला.
नक्कीच खरं तर या सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या आपण विशाल ऐकल्यात की काहीही झालं तरी विलिनीकरण हे झालं पाहिजे आणि आमची मागणी जी आहे ती पूर्ण झाल्याशिवाय या आझाद मैदानमधनं आम्ही जाणार नाही असं त्यांनी सांगितलंय. आणि इथून पुढच्या ज्या काही चर्चा असतील त्या चर्चा या आझाद मैदानमध्येच असतील, कारण का आझाद मैदान आमच्यासाठी स्वर्ग आहे आणि उद्याच्या दिवसामध्ये आझाद मैदानमधून आम्हाला स्वातंत्र्य मिळेल असा विश्वास जो आहे तो या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. विशाल.
विशाल, तुझ्याबरोबर जे एस टी सहकारी